बघूया पुढची बातमी. गेल्या आठवड्यात मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री kamalnath यांच्या सचिवाच्या घरावरती आयकर विभागानं छापे मारले आणि या कारवाईत तब्बल 9 कोटी रुपयांची रोख अधिकाऱ्यांच्या हाती लागली. या छापेमारीनंतर राहुल गांधींचं एक ट्विट व्हायरल झालं. अशा छोट्या मोठ्या चोऱ्या करणं congress पक्षाचं काम नाही असं धक्कादायक विधान त्यांनी केलंय. बघूयात या व्हायरल ट्विट मागील वास्तव.
छोट्या मोठ्या चोऱ्या करणं काँग्रेसची सवय नाही. राहुल गांधींची Twitter पोस्ट व्हायरल. कमलनाथांच्या सचिवाच्या घरी आयकर विभागाचे छापे. छाप्यानंतर राहुल गांधींची Twitter पोस्ट व्हायरल. काय आहे व्हायरल पोस्ट मागील वास्तव? मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री kamalnath यांच्या सचिवाच्या घरावर आयकर विभागाने छापे मारले आणि या कारवाईत 8 ते 9 कोटी रुपये सापडले. या छापेमारीत मुख्यमंत्री kamalnath यांचे पुतणे रतुलपुरी, सचिव प्रवीण कक्कड आणि मिगलानी यांच्या घरावर छापेमारीची कारवाई झाली. हे छापेमारीचं प्रकरण शमतं न शमतं तोच राहुल गांधींचं या घटनेशी संबंधित एक ट्विट पुन्हा व्हायरल झालंय. अशा छापेमारी प्रकरणाशी काँग्रेसचा काहीच संबंध नाही आणि या छोट्या मोठ्या चोऱ्या करणं काँग्रेसची सवय नाही असं त्यात म्हटलंय. दहियावत राजपूत सिंग यांनी we support Narendra Modi या twitter हँडलरवरून ही पोस्ट व्हायरल केली आहे. या ट्विटमध्ये असंही म्हटलंय की आतापर्यंत congress विचारत होती की कालाधन कुठे आहे आणि आता या छापेमारीत कालाधन सापडलं तर काँग्रेसला वाईट वाटतंय. राहुल गांधींचं हे ट्विट facebook तसंच twitter वर मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्यात आलंय. 8 एप्रिल 2019 अशी या राहुल गांधींच्या twitter वरची तारीख आपण पाहू शकतो. मात्र आम्ही जेव्हा या ट्विटची खातरजमा करण्यासाठी राहुल गांधी यांचं 8 एप्रिल 2019 रोजीचं ऑफिशियल Twitter हँडल चेक केलं तेव्हा अशा प्रकारचं कोणतंच ट्विट केल्याचं आमच्या तपासात सापडलं नाही. त्यामुळे छोट्या मोठ्या चोऱ्या करणं काँग्रेसची सवय नाही अशा प्रकारचं राहुल गांधी यांनी केलेलं ट्विट साफ खोटं आहे, बनावटी आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.